नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका, मागील वर्षी झालेले पेपर काही याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच केव्हा अंमलात आलेला आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच केव्हा अंमलात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सहा रोजी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मध्ये एकूण किती कलमे आहेत? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मध्ये एकूण किती कलमे आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सदतीस कलमे आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर शांता सिन्हा हे काय होते? बाल हक्क हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. कोण होते? डॉक्टर शांता सिन्हा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, गर्भधारणापूर्वी व प्रसूतीपूर्वी निदान तंत्र तंत्र अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या कलम दोन जे नुसार गर्भधारणापूर्वी निदान पद्धतीचा अवलंब खालीलपैकी कोणावर केला जातो? गर्भधारणापूर्वी व प्रसूतीपूर्वी निदान तंत्र अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या कलम दोन जे नुसार गर्भधारणापूर्वी निदान पद्धतीचा अवलंब खालीलपैकी कोणावर केला जातो? ऑप्शन क्रमांक एक मग म्हणजे फक्त महिलावर केला जातो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार बारा आठवड्यापेक्षा जास्त दिवसाचा गर्भ गर्भपात करावयाचा असल्यास किती डॉक्टरचा सल्ला आवश्यक आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार बारा आठवड्यापेक्षा जास्त म्हणजे दिवसाचा गर्भ गर्भपात करायचा असल्यास किती डॉक्टरचा सल्ला घ्यावा लागतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन डॉक्टरचा सल्ला घ्यावे लागते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, साधारणतः सॉरी गर्भधारणा झाल्यापासून डॅश डॅश आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. गर्भधारणा झाल्यापासून डॅश डॅश आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चोवीस आठवड्यानंतर गर्भपाता पात हा करता येत नाही. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मधील कोणत्या कलमामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मधील कोणत्या कलमामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कलम पंचवीस मध्ये हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सात प्रकरणे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर केव्हा लागू झालेला आहे? वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर केव्हा लागू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एप्रिल एकोणीसशे बहात्तरला लागू झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष व सदस्य यांची मुदत पद धारण केल्यापासून डॅश डॅश वर्षे असते. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष व सदस्य यांची मुदत पद धारण केल्यापासून डॅश डॅश वर्षे हे असते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीन वर्षे असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार कोणत्या परिस्थितीमध्ये गर्भपात करता येतो? ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो, म्हणजे वरीलपैकी सर्व. काय? वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे स्त्रियांच्या जीवाला धोका असल्यास. काय आहे? स्त्रियांच्या जीवाला धोका असल्यास. दोन नंबर आहे बलात्कारमुळे गर्भपात झाल्यास आणि तीन चार तीन नंबर आहे स्त्रियांच्या शारीरिक मानसिक अवस्था धोका असल्यास आणि चार नंबर आहे होणारे मूल विकलांग निबस निपजणार असेल तर. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? भारतामध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच मार्च दोन हजार सात रोजी ही करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, भारतीय संविधानात अंतर्भूत करण्यात आलेल्या शिक्षणाचा मूलभूत हक्क कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आलेला आहे? भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला शिक्षण मूलभूत हक्क हा कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शहाऐंशीवी घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस सॉरी चौदा मित्रांनो, बालकाचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ खालीलपैकी कोणत्या संस्थांना लागू नाही? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. बालकाचा मोफत सक्तीचा शिक्षणाचा हक्क हा अधिनियम दोन हजार नऊ खालीलपैकी कोणत्या संस्थेना लागू नाही? ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक आणि दोन यांना लागू नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा दोन हजार बारामध्ये केव्हा अंमलात आलेला आहे? लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा केव्हा अंमलात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे कार्य काय आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे कार्य काय आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व हे कार्य आहेत. एक नंबर आहे बालक हक्काच्या उल्लंघनाची चौकशी करणे, दोन नंबर आहे बाल हक्काच्या क्षेत्रामध्ये संशोधन करणे आणि तीन नंबर आहे बाल हक्काबाबत जागृती निर्माण करणे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा नुसार उत्तर रक्षा यामध्ये खालपैकी कोणत्या वयोगटातील व्यक्तीचा समावेश होतो? बाल न्याय मुलांची संरक्षण मुलाची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा नुसार उत्तर रक्षा यामध्ये खालपैकी कोणत्या वयोगटातील व्यक्तीचा समावेश होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठरा ते एकवीस वर्षे या व्यक्तीचा समावेश होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, बालकाचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊचा कोणता कलम बालकाचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्काशी संबंधित आहे? बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊचा कोणता कलम हा बालकाचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्काशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कलम तीन नुसार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, बालकाचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊचा कलम दोन नुसार बालक म्हणजे काय आहे? बालकाचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या कलम दोन नुसार बालक म्हणजे काय आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलगा किंवा मुलगी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, भारतीय संविधानातील कलम विशेष तरतूद करण्याचा अधिकार राज्यांना आहे नुसार बालकासाठी भारतीय संविधानातील कलम विशेष तरतूद करण्याचा अधिकार राज्यांना आहे त्यानुसार कोणते कलम आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कलम पंधरा तीन. काय? कलम पंधरा तीन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, कार्यालयीन कागदपत्राची संगणकीय पद्धतीने हाताळणी करण्यासाठी निर्माण निर्मित पद्धतीला खालीलपैकी डॅश या नावाने ओळखले जाते. कार्यालयीन कागदपत्रे संगणकीय पद्धतीत हाताळणी करण्यासाठी निर्मित पद्धतीला खालीलपैकी डॅश या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ई ऑफिस हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, खालीलपैकी कोणते डिव्हाइस आउटपुट डिव्हाइस आहे? खालीलपैकी कोणते डिव्हाइस आउटपुट डिव्हाइस आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रिंटर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, डॅश हे मोबाईल ॲप्लिकेशन सर्व भारतीय नागरिकांना पॅन इंडिया ई गव्हर्नन्स सेवा वापरण्यासाठी एकच व्यासपीठ प्रदान करते. डॅश हे मोबाईल ॲप्लिकेशन सर्व भारतीयांना नागरिकांना पॅन इंडिया ई गव्हर्नन्स सेवा वापरण्यासाठी एकच व्यासपीठ प्रदान करते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उमंग. काय? उमंग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, संगणक नेटवर्कमध्ये एकमेकाशी जोडलेले संगणक कोणत्या उपकरणाद्वारे जोडले जातात? संगणके नेटवर्कमध्ये एकमेकाशी जोडलेले संगणक कोणत्या उपकरणाद्वारे जोडले जातात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राउटर. काय? राउटर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, I C M P प्रामुख्याने डॅशसाठी वापरला जातो. I C P I C M P प्रामुख्याने डॅशसाठी हा वापरला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एरर रिपोर्टिंग. काय? एरर रिपोर्टिंग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, सी पी यूचे कार्य काय आहे? सी पी यूचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गणना आणि प्रक्रिया करणे, म्हणजे ते सी पी यूचे मुख्य कार्य आहे. काय आहे? गणना आणि प्रक्रिया करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय आहे? कृत्रिम बुद्धिमत्ता नेमकी काय आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संगणकाला मानवी मेंदूप्रमाणे विचार करण्याची क्षमता देणे, त्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हटले जाते. काय आहे? संगणकाला मानवी मेंदूप्रमाणे विचार करण्याची क्षमता देणे म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, महाराष्ट्र शासनाद्वारे ई प्रशासन धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी गठीत समितीचे अध्यक्ष कोण होते? महाराष्ट्र शासनाच्या ई प्रशासन धोरण मसुदा तयार करण्यासाठी गठीत समितीचे अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डॉक्टर विजय भाटकर. काय होते? हे समितीचे अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, संगणकाची सर्वात मोठी स्मरण शक्ती कोणती आहे? संगणकाची सर्वात मोठी स्मृती क्षम सॉरी स्मृती क्षमता कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे टी बी टेराबाईट. काय? टी बी टेराबाईट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, इंटरनेटवर वेबसाईट पाहण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? इंटरनेटवरील वेबसाईट पाहण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर हे वापरले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ब्राउझर हे वापरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.